नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. स्मार्ट शहराची योजना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही बंद झाली आहे. म्हणजे या योजनेची मुदतच संपली आहे. देशभर काही शहरांची निवड करण्यात आली होती की ही शहरं स्मार्ट होतील. महाराष्ट्रातले आठ शहरांचा त्यात समावेश होता आणि या महाराष्ट्रामधले जी आठ शहरं म्हणजे बघ पिंपरी चिंचवड असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, असे अनेक शहरं त्यात होती. तर ही योजना संपली, मात्र स्मार्ट शहरं झाली का, हा एक अभ्यासाचा विषय आहे. संपूर्ण देशभरामध्ये केंद्र सरकारने यासाठी खर्च केलेला निधी किती आणि त्याचे परिणाम काय आहेत. बघा, स्मार्ट शहरामध्ये कल्पना अशी की त्या शहरामध्ये शहर बस वाहतूक जी आहे ती सुरळीत असली पाहिजे. काही ठिकाणी ई वाहनं ती व्यवस्था असली पाहिजे. बंद त्यानंतर बंद गटारातून पाणी वाहायला पाहिजे. सगळ्या ठिकाणी स्वच्छतेची व्यवस्था असली पाहिजे. महिलांना, पुरुषांना सफाईसाठी म्हणजे स्वच्छतेसाठीचे स्वच्छतागृह उपलब्ध असले पाहिजेत शहरामध्ये. अशा अनेक त्याचे काही निकष. पण यासाठी केंद्र सरकारने म्हटलं होतं की आम्ही पैसे कमी पडू देणार नाही. म्हणजे सरकारने पैसे द्यायचं जरी ठरवलं तरी सरकार काही शंभर टक्के अनुदान देणार नव्हतं. राज्याचं अनुदान, केंद्राचं अनुदान आणि त्या शहराचे स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन. आता हे करताना त्या शहरामधली कर वसुली, त्या शहरातल्या ज्या व्यवस्था आहेत त्या कशा आहेत, त्याच्यावरनं त्या शहरातले नागरिक कर देतात की नाही हे ठरतं. मुळात होतंय काय आहे की अनेक शहरांमध्ये सुविधाच दिल्या जात नाहीत. पाणी वेळेवर येत नाही, स्वच्छतेचे विषय नाहीत, कचरा नीट उचलला जात नाही आणि त्यामुळे मग नागरिक वैतागतात ना. आम्ही हा सगळा कर द्यायचा कशासाठी असे प्रश्न निर्माण होणं स्वाभाविक आहे. कारण आम्ही दिलेला पैसा नेमका जातो कुठं हाही प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये असतो. कारण कामाची गुणवत्ता म्हणजे शंभर रुपये जर दिले असतील तर राजीव गांधीच्या काळामध्ये वरनं आलेला पैसा पंधरा रुपयेच खाली पोचतात असं राजीव गांधींनी सांगितलं होतं. आता शंभर टक्के इथे पोचतात, पण खर्च गुत्तेदारांच्या क घशामध्ये आणि गुत्तेदाराबरोबर अधिकारी, बाकी नगरसेवक, मग ते कुठल्याही पक्षाची सत्ता असली तरी ते वितरण करण्यामध्ये किती पैसे जातात, मग प्रत्यक्ष त्या कामावरती, विकासावरती पैसे खर्च किती होतात याचं ऑडिट करतंय कोण?
आणि वेगवेगळ्या कारणामुळं पैसे येऊनही ते नीट खर्च झाले नाहीत. पाईपलाईनमध्ये योजना पडल्या आणि अगदी दखल घ्यावी म्हणजे वा उत्तम हे शहर जे आहे ना, तसं तर आपल्याकडचं पुणे आहे, ह्याला क्रमांक एक नंबरमध्ये पुण्यामध्ये विकास झाला असं म्हणतात. प्रत्यक्षात तिथे पण अडचणी आहेत. पिंपरी चिंचवडसारखं शहर आहे, तिथं ऑलरेडी एवढा पैसा आहे, रस्त्यावर रस्ते केले जातात, काय होतंय कळतच नाही आहेत, कारण पैसे खर्च केलेले दाखवावे लागतात. अशा अनेक ठिकाणच्या ज्या योजना आहेत ना, म्हणजे स्मार्ट शहराची जी योजना आहे ती पूर्णपणे यशस्वी झाली आणि ती फेल गेली आहे. संपूर्ण देशभरात सांगायला देखील बोटावर मोजण्या इतकी उदाहरणं, शहरांची नावं घेणं देखील अवघड आहे, कारण पैसे खर्च होतात, तिथल्या व्यवस्था नीट मार्गी लागत नाहीत. आता यात केवळ यंत्रणेला दोष देऊन चालणार नाही, नागरिकांनी यात सजगता दाखवली पाहिजे. याच्यावरती वॉचडॉग म्हणून कोणी काम करणार हे ठरलं पाहिजे ना. प्रत्येकजण मला काय करायचं आहे, आपलं काम होत आहे ना, माझ्या गल्लीत चार गोष्टी भांडून मी आणतो ना, किंवा नगरसेवक माझ्या वार्डात मी करतो ना, त्यामुळे शहराचा विचार हा करायला कोणी तयारच नाही आहे. त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, फक्त आपलं उखळ पांढरं करून घेणं यातच ते दंग आहेत. आणि त्यामुळे योजना किती चांगल्या असल्या, मोदींनी किती जरी ठरवलं तरी त्यांना साथ द्यायची, ती कशी द्यायची त्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि म्हणून एकतीस मार्चला हे समजा योजना बंद झाली, पण शहरं मात्र स्मार्ट झालेली नाहीत. आगे आगामी काळामध्ये अनेक योजना अशा येतील, मग त्या शहरासाठी असतील, गावासाठी असतील, तालुक्यासाठी असतील. या योजनांचा लाभ घेत असताना त्या योजनांची अंमलबजावणी नीट होते आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी कोणाची आहे? प्रत्येकजण दुसऱ्याकडे बोट दाखवते, दुसऱ्याकडे बोट दाखवताना चार बोटं आपल्याकडे येतात याचं भानच राहत नाही आणि त्यामुळेच पैसे खर्च होतात, पाण्यासारखा पैसा खर्च होतो, पण त्याचा जो उपयोग व्हायला हवा तो उपयोग होत नाही. आणि म्हणून कागदोपत्री विकास ही एक नवीन घोषणाच म्हटलं तर हरकत नाही, कारण विकास दाखवायचा कुठं, तो प्रत्यक्षात सगळे राजकीय पक्ष असं म्हणतात की शेवटच्या माणसापर्यंत गांधीजींचं जे सूत्र आहे, दीनदयाळजींचं जे सूत्र आहे अंत्योदय योजना, किंवा गा गांधीजी असं म्हणाले की शेवटच्या माणसापर्यंत, पण हे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतंय का?
कारण पाणी निघालं की ते सुरुवातीलाच पहिले दंडातून पाणी जे आहे ना अगोदरच पाणी पिऊन घेतात आणि जिथं पोचायला पाहिजे तिथपर्यंत ते पोचतच नाही, तोपर्यंत पाणीच संपलेलं असतं. अशी अवस्था होती आहे. हे बदल कधी होणार, यासाठी कोण पुढाकार घेणार, हा खरंच एक चिंतेचा आणि चिंतनाचा विषय आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.